नमस्कार मैत्रिणींनो, मागील व्हिडिओमध्ये आपण आठ ते नऊ वर्षाच्या मुलीचं blouse कसं कट करायचं, अस्तर कसं कट करायचं हे बघितलेलं होतं. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण हे blouse कसं शिवायचं कमी वेळेत ते बघणार आहोत. तर सगळ्यात आधी हा पाठीमागचा भाग घेतलेला आहे आणि हे जे गळ्याचं मार्किंग आहे ते ह्या दुसऱ्या बाजूला उमटवण्यासाठी असं सेंटरमध्ये घडी घालून थोडंसं टॅप करून असं हे उमटून घेतलेलं आहे. त्यानंतर हे मेन फॅब्रिकच्या सरळ बाजूवर ठेवून आकाराप्रमाणे इथे शिवून घ्यायचं आहे आणि खालीसुद्धा शिवून घ्यायचं आहे. आता मी हे आकाराप्रमाणे शिवून घेतलेलं आहे आणि मध्ये अर्धा किंवा पाव इंच मार्जिन ठेवून हे कट करून घ्यायचं आहे आणि मग इथे गळ्याला छोटे छोटे हे कट द्यायचे आहेत. हे कट द्यायला विसरायचं नाही आणि कट हे सिलाईवर येणार नाही याची काळजी घ्यायची. त्यानंतर खालीसुद्धा इथे मी शिवून घेतलेलं होतं. आता तिथे खाली जो एक्स्ट्रा कापड आहे तो कट करून घेतलेला आहे. आता हे सिंपल असं मधून उलटून घ्यायचं आहे. हे असं उलटून घेतल्याने हा पाठीमागचा भाग लगेचच तयार झालेला आहे आणि खाली आपल्याला कंबरपट्टी लावायची गरज आलेली नाही आहे आणि वरती गळ्याला पायपिंग किंवा पायपिंग प पट्टीसुद्धा लावायची गरज आलेली नाही आहे. आता हे व्यवस्थित असं सेट करून नंतर मग वरून गळ्याला आणि खाली पाठी मागच्या भागाला म्हणजे इथे कमरेला कमरेच्या बाजूला इथे दापटीप घ्यायची आहे. आता मी इथे गळ्याच्या बाजूला संपूर्ण गळ्यावर इथे दापटीप घेत आहे. दाखवल्याप्रमाणे हे असं ठेवून व्यवस्थित इथे गळ्याला दापटीप घ्यायची आहे. संपूर्ण गळ्याला आकाराप्रमाणे इथे वरती शिलाई द्यायची आहे. त्यानंतर खालच्या बाजूला सुद्धा इथे शिलाई मारून घ्यायची आहे एक वरून. ह्या पद्धतीने हा असा गळा तयार केल्याने इथे कंबरपट्टी लावायची गरज आली नाही आणि वरती पायपिंगसुद्धा करायची गरज आलेली नाही आहे. अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता इथे मी दापटीप देऊन घेतलेले आहे. ह्याचप्रमाणे खालीसुद्धा इथे दापटीप घ्यायची आहे. त्यानंतर मग ही अशी दापटीप घेऊन झाल्यानंतर हा जो एक्स्ट्राचा कापड आहे तो कट करायचा आहे. अस्तर जोडून झाल्यानंतर हे असं अस्तर इथे जोडायचं आहे, शिलाई घ्यायची आहे कडेकडेला आणि मग एक्स्ट्राचं कापड जे आहे ते कट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर नेहमीप्रमाणे इथे टक्स मारून घ्यायचे आहेत पाठीमागच्या भागाला. इथे हे असं व्यवस्थित फोल्ड करून सेंटरमध्ये इथून हे दोन इंच शिलाई मार्जिन सोडून हे असं निम्मे केलं, तिथे मार्किंग केलं आणि वरती तीन किंवा साडेतीन इंचापर्यंत इथे हा टक्स घ्यायचा आहे किंवा गळ्याच्या खाली येईन एवढा हा टक्स घ्यायचा आहे. हेच मार्किंग दुसऱ्या बाजूला करून घ्यायचं आहे आणि ह्या दोन्ही बाजूला इथे टक्स मारून घ्यायचे आहेत. दाखवल्याप्रमाणे इथे हे असे टक्स घ्यायचे आहेत. इथे डबल शिलाई घ्यायची आहे.
सुरुवातीला शिलाई पॅक करायची, नंतर परत शिलाई इकडे रिटर्न घेऊन खाली शिलाई पॅक करायची आहे. ह्याचप्रमाणे दुसऱ्या बाजूला सुद्धा असा टक्स मारून घ्यायचा आहे. त्यानंतर आता हा पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. आता आपल्याला इथे फ्रंट पार्ट तयार करायचा आहे. तर फ्रंट पार्ट तयार करण्यासाठी आधी इथे ह्या सरळ बाजूवर मार्किंग करून घेतलेलं आहे आणि सरळ बाजू आपल्याला समोर दिसेल ह्याप्रमाणे दोन्ही सरळ बाजू इथे ठेवलेल्या आहेत. त्यानंतर हा एक पार्ट घेतला आणि जी गळ्याकडील बाजू आहे तिथे मार्किंग करून घेतला आहे. त्याच्याच समोर दुसरी गळ्याकडची बाजू येईल ह्याप्रमाणे हा पार्ट असा ठेवला आहे. आता इथे हे सरळ बाजूवर ठेवलेलं आहे, मेन फॅब्रिकच्या सरळ बाजूवर, आणि एका बाजूला हुक लावायचे आहे, हुक पट्टी असते आणि एका बाजूला लूप्स पट्टी लावायची असते. आता इथे मी संपूर्ण असं इथेपर्यंत शिलाई घेणार आहे आणि इथे हे असं शिलाई घेतल्यामुळे तुम्हाला इथे हुक पट्टी लावायची गरज येणार नाही. जिथे कॉर्नर असेल तिथे सुई कपड्यात अडकून मग सुई कपडा फिरून शिलाई घ्यायची आहे. आता इथे मी हा दुसरा पार्ट तयार करून घेतलेला आहे. लूज पट्टीचा सुद्धा फक्त एका बाजूला इथे ओपन ठेवलेला आहे, गळ्याच्या बाजूला आणि खालच्या बाजूला इथे शिलाई मारून घेतलेली आहे, जसे आपण पाठीमागच्या भागाला केलेलं होतं त्याप्रमाणेच. आता इथे हे असं सिंपल असं उलटून घ्यायचं आहे. इथे हे असं उलटून घेतल्यानंतर वरून दाबटीप द्यायची आहे. इथे या बाजूला मी ओपन ठेवलेलं आहे कारण इथे आपल्याला लूप्स पट्टी लावायची आहे म्हणून. आणि नंतर मग अस्तर जोडून एक्स्ट्राचं कापड जे आहे ते कट करायचं आहे. आता इथे मी गळ्याला दाबटीप घेतलेली घेणार आहे. त्यानंतर आता हा दुसरा पार्ट तयार करायचा आहे. आता मी हा पार्ट तयार करून घेतलेला आहे, एक्स्ट्रा कापड कट करून घेतलं आहे आणि दाबटीपसुद्धा घेऊन घेतलेली आहे. इथे आपल्याला टक्स घ्यायचा आहे, जसा पाठीमागे घेतला होता त्याप्रमाणे इथे हा टक्स मारून घ्यायचा आहे. अर्धा इंचचा हा टक्स आहे रुंदीला आणि उंचीला तीन किंवा साडेतीन इंच घेऊन. आता ह्या बाजूला लूप्स पट्टी लावायची असते ती आपण नंतर लावू. आधी ही हु हा हा हुक पट्टीचा जो पार्ट आहे तो तयार करून घेऊ. हा हुक पट्टीचा पार्ट तयार करण्यासाठी मी सांगितल्याप्रमाणे फक्त इथे गळ्यावर इथे शिलाई घ्यायची आहे. जसा आकार आहे त्याप्रमाणे पाव इंच शिलाई मार्जिन सोडून नंतर इथे कॉर्नर आलेला आहे म्हणून सुई कपड्यात अडकवायची आणि परत इथे सरळ शिलाई घ्यायची आहे. त्यानंतर मग परत <clears throat> sorry परत इथे कॉर्नर आलेला आहे म्हणून सुई कपड्यात अडकवायची आणि मग परत ही अशी शिलाई घ्यायची आहे. ही अशी शिलाई घेऊन झाल्यानंतर इथे साईडला जो एक्स्ट्राचा कापड आहे तो कट करायचा आहे.
इथे हे असं कट करून झाल्यानंतर आता हे सिंपल उलटून घ्यायचं आहे. इथे आपल्याला हुकपट्टी लावायची गरज येणार नाही आणि जे कॉर्नर आहेत तिथे कट द्यायचे आहेत. थोडंसं कापड कट करून क कट दिलेलं आहे. गळ्याला सुद्धा छोटे छोटे कट दिले तरी चालतील. आणि त्यानंतर मग हे असं व्यवस्थित उलटून सेट करून घ्यायचं आहे. हे असं केल्यामुळे इथे आपल्याला हुकपट्टी लावायची गरज येणार नाही, डिरेक्टली तिथे तुम्ही हुक लावू शकतात. आता इथे हुकपट्टी लावायची गरज आलेली नाही, डिरेक्टली उलटून घेतलं म्हणून. आणि वरून इथे डाब दापटीप घ्यायची आहे. त्यानंतर मग अस्तर जोडून मेन फॅब्रिक आणि अस्तर जोडून एक्स्ट्राचं जे कापड होतं ते कट करून घेतलेलं आहे. हा असा हा पा फ्रंट पार्ट तयार झालेला आहे. इथे सिंपल हुक लावून घ्यायचे आहेत, पट्टी लावायची गरज आलेली नाही. खालीसुद्धा आपल्याला कमरपट्टी लावायची गरज आलेली नाही. आता ही लूप्स पट्टी कशी लावायची ते बघूया. आता इथे मी सव्वा दोन इंचाची रुंदीची पट्टी घेतलेली आहे आणि लांबीला हा जो पार्ट आहे त्याच्या खाली आणि वरती अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा राहील किंवा पाव इंच एक्स्ट्रा राहील एवढी ही पट्टी घ्यायची आहे आणि ही पट्टी पुढे आणायची असते. आता इथे मी मशीनने आय करणार आहे म्हणून मी या उलट बाजूवर ही पट्टी जोडून घेणार आहे. सुरुवातीला ही अशी फोल्ड करायची आहे आणि उलट बाजूवर ठेवायची आहे दाखवल्याप्रमाणे. आणि इथे ही अशी फोल्ड करायची गळ्याच्या लेवलपर्यंत अशी ही फो फोल्ड करून मग इथे जोडायला सुरुवात करायची दाखवल्याप्रमाणे. इथे पाव इंच शिलाई मार्जिन घेऊन ही पट्टी जोडायची आहे आणि खालीसुद्धा हे असं फोल्ड करून घ्यायचं आहे. खालची कमरेची जी बाजू आहे तिथे त्याच्या लेवलपर्यंत एकसारखी लेवल येईल ह्याप्रमाणे एवढीही अशी फोल्ड करायची आहे आणि पाव इंच शिलाई मार्जिन सोडून इथे शिलाई मारायची आहे. शिलाई अगदी सरळ घ्यायची आहे, जर इकडे तिकडे झालेली असेल तर परत एकदा सरळ करून घ्यायची आहे आणि मग इथे दापटीप घ्यायची आहे. मी इथे परत एकदा शिलाई मारत आहे कारण थोडीशी इकडे तिकडे झालेली होती. मार्जिन इकडे तिकडे होऊ द्यायचं नाही, एकसारखं मार्जिन यायला पाहिजे, त्याच्यामुळे फिनिशिंग छान येते. आता हे शिलाई मारून झाल्यानंतर इथे दापटीप द्यायची आहे आणि म्हणजे मार्जिनचा जो कपडा आहे तो पट्टीच्या बाजूला ठेवायचा, मग दापटीप द्यायची आहे दाखवल्याप्रमाणे. आता इथे अशी ही दापटीप घ्यायची आहे. त्यानंतर साईडचे जे काठ आहेत पट्टीचे ते फोल्ड करून घ्यायचे आहेत, त्याच्यावर एक शिलाई घ्यायची आहे.
पाव इंच कपडा फोल्ड होईल एवढीच फोल्ड करायची आहे काठाला काठाला. आता इथे पाव इंच कपडा हा असा फोल्ड करायचा आहे, याच्यामुळे ते धागे लॉक होतील म्हणून जास्त फोल्ड करायचे नाही, फक्त पाव इंच फोल्ड करून इथे शिलाई घ्यायची आहे ही अशी दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर मग ही पट्टी पुढे आणून फोल्ड करायची आहे. ही पट्टी फोल्ड करताना इथे तुम्हाला इथे शिलाई मारलेली दिसत असेल, जोडल्याची जी शिलाई दिसत असेल ही पट्टी जोडल्याची, तिथेपर्यंत ही अशी फोल्ड करायची आहे आणि मग इथे शिलाई घ्यायची आहे आणि वरतीसुद्धा शिलाई घ्यायची आहे आणि नंतर इथे लूप्स बनवून घ्यायचे आहेत. सारख्या सारख्या अंतरावर चार पाच लूप्सचं मार्किंग इथे करून घ्यायचं आहे. दाखवल्याप्रमाणे हे असं फोल्ड करायचं आहे. जिथे आपण पट्टी जॉईन केलेली असते त्याची जी शिलाई असते तिथेपर्यंत ही पट्टी फोल्ड करायची, त्याच्या पुढे करायची नाही. आणि त्यानंतर मग इथे व्ही आकारात आय बनवून घ्यायचे आहेत. जर तुम्ही नवीन असाल तर आधी चॉकने व्ही आकाराचं मार्किंग करून घ्यायचं आहे तिथे आणि मग बरोबर त्या मार्किंगवर तुम्हाला शिलाई घेता येते. आणि जिथे कोण आले तिथे सुई कपड्यात अडकवायची आणि मग कपडा फिरवून शिलाई घ्यायची. आता इथे हा दुसरा लूप्स मी इथे बनवून घेत आहे त्रिकोण आकारात. ह्याप्रमाणे हे संपूर्ण लूप्स बनवून घ्यायचे आहेत. हे अशा पद्धतीने शिवल्यामुळे मला खाली कंबरपट्टी लावायची इथे गरज आलेली नाही आहे आणि तेवढा वेळही वाचतो मग, आणि पायपिंग गळ्याला पायपिंग करायची सुद्धा गरज आली नाही. आता ह्याप्रमाणे हे मी संपूर्ण लूप्स बनवून घेतलेले आहेत. इथे सुरुवातीला जो असतो कापड तो व्यवस्थित आतमध्ये फोल्ड करायचा आहे आणि हा शेवटचा लूप्स आता मी इथे बनवून घेतलेला आहे. शेवटचा लूप्स बनवून झाल्यानंतर इथे ह्या कॉर्नरपासून परत इकडे रिटर्न शिलाई घ्यायची आहे. जो आपण मग आतमध्ये कपडा फोल्ड केलेला असतो तो फोल्ड होतो त्याच्यामुळे. आता इथे ही जी हा जो लूप्स बनवला नंतर इथे शिलाई घ्यायची आहे. हे असे लूप्स मी इथे बनवून घेतलेले आहेत. आता हा फ्रंट पार्ट तयार झालेला आहे. त्यानंतर हा बॅक पार्टसुद्धा तयार झालेला आहे. आता बाही तयार करून घेऊया. बऱ्याच जणांचं बाही जोडताना फार गोंधळ होतो, एकाच हाताच्या बाह्या होतात. त्याच्यासाठी काय करायचं, हे सरळ बाजूने हे ठेवलेलं आहे कापड, हे लक्षात असू द्या. आता इथे मी कटिंग करते वेळेस सांगितलं होतं की जो खोल भाग असेल तिथे मार्किंग करायला विसरायचं नाही दोन्ही बाह्यांवर. हे असं मार्किंग केलेलं असलं की सोपं जातं ते जोडण्यासाठी. आता इथे मी सरळ बाजूने मेन फॅब्रिक ठेवलेलं आहे म्हणून एक बाही घेतली आणि खालच्या बाजूला ही अशी ठेवली.
आणि आता ह्या दोन्ही बाह्या सेट झालेल्या आहेत. आता इथे एकच लक्षात ठेवायचं, हे बॉटम पार्ट समोरासमोर यायला पाहिजेत आणि जो खोल भाग आहे तो आता हा जो खोल भाग आहे तिथे मार्किंग केलेला आहे त्याच्याच समोर दुसरा खोल भाग येईल ह्याप्रमाणे ही बाही सेट करायची आहे. आणि नंतर मग खाली इथे पाव इंच शिलाई मार्जिन घेऊन बॉटम पार्ट जोडून घ्यायचा आहे आणि मग तो अस्तर खालच्या बाजूला उलटून घ्यायचा आहे. आता इथे मी पाव इंच शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारून घेतलेली आहे. त्यानंतर परत एकदा हे चेक करायचं, ह्या बाहीची अशी घडी घालायची आणि खोल भाग हा जो खोल भाग आलेला आहे त्याच्यासमोर दुसरा खोल भाग आलेला आहे की नाही हे चेक करायचं. आता हे अगदी बरोबर आलेलं आहे म्हणजे हे बरोबर जोडलं गेलेलं आहे. त्यानंतर इथे दाबटीप द्यायची आहे. दाबटीप देऊन झाल्यानंतर मग हे अस्तरचं कापड खालच्या बाजूला उलटवायचं आहे. ह्याचप्रमाणे दुसरी बाहीसुद्धा तयार करून घ्यायची आहे. ही अशी दाबटीप देऊन झाल्यानंतर मग अस्तर खालच्या बाजूला उलटून झाल्यानंतर वरून परत एक शिलाई घ्यायची आहे आणि मग अस्तर जोडून एक्स्ट्राचा कापड जो आहे तो कट करायचा आहे. आता हे असं फोल्ड करून झाल्यानंतर इथे एक शिलाई घ्यायची आहे आणि मग अस्तर जोडून एक्स्ट्राचं कापड हे कट करायचं आहे. माझा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा. आता मी इथे एक्स्ट्रा कापड जे आहे ते कट केलेलं आहे. ह्याचप्रमाणे ही दुसरी बाही तयार करून घ्यायची आहे. आता ह्या दोन्ही बाह्या तयार झालेल्या आहेत. परत एकदा ह्यांची ही अशी घडी घातली आणि हे चेक केलं, समोरासमोर आलेलं आहे दोन्ही खोलभाग, म्हणजे हे अगदी बरोबर जोडलं गेलेलं आहे. त्यानंतर आता इथे हे शोल्डर जोडायचं आहे. शोल्डर जोडण्यासाठी हे पाठीमागचा जो भाग आहे त्या सरळ बाजूवर फ्रंट पार्ट हा आपल्याला उलट बाजू आपल्याला समोर दिसेल ह्याप्रमाणे जोडून घ्यायचा आहे सिंपल. आणि हे जोडताना गळ्याकडील बाजूला अगदी बरोबर जोडायचं आहे, हे मागे पुढे नको. मुंढ्याकडील बाजूला मागे पुढे झालं तरी चालेल, पण गळ्याकडील बाजूला अगदी हे एकसारखं पाहिजे. आणि त्यानंतर हे असं जोडून घेतल्या घेतलं आहे डबल शिलाई घेऊन. अर्धा इंच मार्जिन मी इथे घेतलेलं आहे. नंतर आपल्याला हे कमी जास्त करता येऊ शकतं बाही जोडताना जर कमी जास्त होत असेल तेव्हा. ह्या बाजूला सुद्धा गळ्याकडील बाजूला अगदी बरोबर घ्यायचं आहे आणि मुंढ्याकडील बाजूला कमी जास्त होत असेल तरी चालेल, पण गळ्याकडील बाजूला हे अगदी बरोबर घ्यायचं, डबल शिलाई घ्यायची. त्यानंतर मग इथे आता हे इथे हा जो फ्रंट पार्ट होता बॅक पार्ट तिथे थोडंसं जास्त झालं होतं ते एकसारखं करून घेतलेलं आहे. इकडे सुद्धा हे चेक करायचं एकसारखं आहे की नाही, नसेल तर ते एकसारखं करून घ्यायचं. त्यानंतर इथे हे असं दाखवल्याप्रमाणे पट्ट्या दोन्ही पट्ट्या अशा आतमध्ये फोल्ड करून इथे शिलाई घ्यायची आहे, याच्यामुळे धागे लॉक होतील. त्यानंतर मग आता बाही जोडण्याच्या आधी हे दोन्ही पार्ट अगदी बरोबर आहेत की नाही ते चेक करायचं. जर एखादा पार्ट जास्त येत असेल तर तो कमी करून घ्यायचा आहे. आणि हे कमी करताना फक्त शिलाई मार्जिन घेतलेलं असतं आपण तिथेपर्यंत हे कमी करायचं. आता इथे हे एका बाजूला हे बरोबर येत होतं, दुसऱ्या बाजूला थोडंसं कमी आलं होतं, तेवढं कट केलं. त्यानंतर इथे सेंटरमध्ये अर्धा इंच मार्जिन आहे की नाही ते सुद्धा चेक करायचं. जर जास्त असेल तर तिथेसुद्धा कट करून घ्यायचं आहे आणि बरोबर असेल तर कट करायची गरज नाही. इथे मला थोडंसं जास्त वाटत होतं म्हणून मी हे थोडंसं कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता इथे बाही जोडायची आहे. बाही जोडताना सुरुवातीला सेंटरमध्ये ही बाहीची अशी घडी घालायची आणि इथे सेंटरमध्ये कट द्यायचा आहे. कट देऊन झाल्यानंतर हा जो खोल भाग आहे तो फ्रंट पार्टला जोडायचा असतो, हे लक्षात ठेवायचं. आता ही एक बाही जोडून झालेली आहे, दुसरी बाही जोडून दाखवते. आता इथे बाही जोडताना काय प्रॉब्लेम येऊ शकतो, सगळ्यात आधी बाही जोडण्याच्या आधी सेंटर पॉईंटपासूनही असं चेक करून घ्यायचं आहे, हे बरोबर येत आहे की नाही. इकडे तर बरोबर आलेलं आहे पण इकडे मात्र हे जास्त झालेलं आहे. तर अशा वेळेस काय करायचं, इथे मुंड्याकडील बाजूला आता हे अर्धा इंच जास्त येत होतं म्हणून मी हे अर्धा इंच जास्त मार्जिन घेऊन आणि गळ्याकडील तेवढंच ठेवून, जेवढं आधीचं होतं तेवढंच ठेवून तिरकस अशी शिलाई इथे मारून घेतलेली आहे. याच्यामुळे आणि एक्स्ट्राचा जो कापड होता वरचा कट करून घेतलेला आहे. आणि आता हे कशामुळे झालं एवढं, तर कारण मी जेव्हा blouse कटिंग केलं तेव्हा ब्लाऊजचा मुंढा जो होता तो मी अर्धा इंच जास्त घेतला होता, कारण नऊ आठ नऊ वर्षाच्या मुलीसाठी साडेचार इंच मुंढा हा बरोबर होत असतो, पण मी इथे पाच इंच घेतला होता म्हणून मला इथे हे अर्धा इंच मार्जिन एक्स्ट्रा मला हे कट करावं लागलं, म्हणजे जास्त मार्जिन घेऊन शिलाई मारावी लागली. ते सुद्धा फक्त मुंढ्याकडील बाजूला मारलेली आहे, गळ्याच्या बाजूला नाही मारलेली. आता इथे मी अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन घेऊन परत शिलाई मारून घेतली आहे शोल्डरला आणि मग आता हे जोडून घेणार आहे. आता हे अगदी बरोबर येत आहे. आता इथे मी ही शिलाई मारून घेत आहे, बाही जोडून घेत आहे. जेवढं आपण शिलाई मार्जिन घेतलं असेल बाही कटिंग करताना तेवढं मार्जिन सोडून इथे बाही जोडून घ्यायची आहे. हे शक्यतोवर कमी जास्त होत नाही, पण जेव्हा आपण blouse मुंढा जर जास्त घेतला तेव्हा मात्र बाही कमी पडू शकते किंवा एखाद्या वेळेस तुमची बाही कटिंग जर चुकली तर तेव्हासुद्धा हे असं होऊ शकतं. पण इथे बाही कटिंग अगदी बरोबर होती, मुंडा परफेक्ट होता बाहीचा, पण ब्लाऊजचा मुंढा मी अर्धा इंच जास्त घेतला होता म्हणून तो अर्धा इंच हे ब्लाऊजचा मुंडा हे हा जास्त येत होता, म्हणून मी ते शोल्डरमध्ये मुंढ्याकडील बाजूला अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन घेऊन शिलाई मारून मग आता ही बाही जोडून घेतलेली आहे.
इथे डबल शिलाई घ्यायची आहे बाही जोडताना. त्यानंतर मग आता इथे ह्या बाजूला सरळ बाजूने इथे blouse जोडून घ्यायचं आहे संपूर्ण, हे दाखवल्याप्रमाणे असं. आणि मग जोडून झाल्यानंतर मग हे उलट बाजूला करून असं आणि इथे शिलाई घ्यायची आहे. आता मी संपूर्ण सरळ बाजूने दोन्ही बाजूला इथे मी शिलाई मारून घेणार आहे आधी. आता इथे दोन्ही बाजूला मी शिलाई मारून घेतलेली आहे blouse सरळ करून. आणि मग आता हे उलट करायचं आहे हे असं, आणि मग इथे शिलाई घ्यायची आहे. पाव इंच शिलाई मार्जिन ठेवून इथे शिलाई मारायची आहे. आता इथे बघा ही शिलाईसुद्धा अगदी बरोबर आलेली आहे. हे बरोबर केव्हा येते, जेव्हा दोन्ही बाजूला तुम्ही शिलाई मार्जिन सारखंच घेतलं बाही जोडताना तेव्हा ही शिलाई बरोबर येते. जर कमी जास्त झाली तर तुम ती शिलाई मागे पुढे होत असते. आता इथे मी पाव इंच शिलाई मार्जिन सोडून इथे शिलाई मारून घेणार आहे. याचप्रमाणे दुसऱ्या बाजूला सुद्धा शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर मग blouse फिटिंग करायचे आहे. आता इथे ही शिलाई मारून घेतलेली आहे. त्यानंतर इकडच्या बाजूला सुद्धा अशीच शिलाई मारून घ्यायची आहे आणि मग blouse फिटिंग करायला सुरुवात करायची आहे. ह्या बाजूला कमरेकडून कमरेकडची जी बाजू आहे त्या बाजूने मी इथे शिलाई मारून घेत आहे. इथे ही अशी शिलाई मारून झाल्यानंतर मग फिटिंग करायला घ्यायचं आहे. आणि आता इथे फिटिंग करण्यासाठी सगळ्यात आधी बाहीची फिटिंग करायची आहे. तर बाही बॉटम जो होता आपला साडेचार इंच होता, जो तुमचा काही येत असेल त्याप्रमाणे तुम्ही इथे बाही बॉटम दाखवल्याप्रमाणे हा असा मोजू शकतात. आता इथे साडेचार इंच बाही बॉटम होता म्हणून मी इथे साडेचार इंचावर मार्किंग केलं. त्यानंतर बाही मुंडा सव्वा पाच इंच होता, तर ह्या शोल्डरपासून ही जी शोल्डर शिलाई आहे तिथून तिरकस असा टेप ठेवायचा आहे. बाही जोडण्याची जी शिलाई आहे तिथे तिरकस त्या शिलाईवर टेप ठेवून सव्वा पाच इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर छातीचे माप टाकताना इथे छातीचे माप होते एकोणतीस इंच, त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे सव्वा सात इंच. पण ही इकडे ह्या लूप्स बाजू लूप्सची जी पट्टी असते ती सोडून हे सव्वा सात इंचावर मार्किंग करायचं आहे. आणि कंबर होतं सव्वीस इंच, तर इथे सुद्धा ही जी लूप्स पट्टी आहे ती सोडून द्यायची आहे आणि मग मोजायचं आहे साडेसहा इंच. सव्वीसचा चौथा भाग होतो साडेसहा इंच. ह्याप्रमाणे इकडे हे असं मार्किंग करून सरळ रेषा ही अशी आखून घ्यायची आहे. त्यानंतर ह्या बाजूला सेम तसंच करायचं आहे. साडेचार इंच जो व बाही बॉटम होता त्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे. बाही आर्महोल सव्वा पाच होता तर शोल्डर शिलाईपासून ही असं तिरकस कापड पकडायचा आणि मग कपडा थोडासा खेचून तिरकस असा टेप ठेवून इथे सव्वा पाच इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि इथे चेस्टचं माप टाकताना इथून बरोबर ह्या पट्टीपासूनच ही पट्टी सोडायची नाही, म्हणजे आता इथे आपल्याला हुकपट्टी लावायची गरज आलेली नाही आहे, पण इथून बरोबर काठापासूनच हे मोजायचं आहे. सव्वा सात इंच जिथे येत असेल तिथे मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि खालीसुद्धा ही पट्टी धरूनच इथून काठापासूनच हे असं मोजून घ्यायचं आहे. साडेसहा इंचावर इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि मग दाखवल्याप्रमाणे इथे शिलाई मारून घ्यायची आहे. सुरुवातीला फिटिंग शिलाईच्या आतमध्ये दोन चार शिलाई मारून घ्यायच्या आहेत पाव पाव इंचाच्या अंतरावर आणि मग इथे शिलाई मारून घ्यायची आहे फिटिंग शिलाईचं जसं मार्किंग केलं आहे त्याप्रमाणे. आता इथे हे अगदी सरळ आलेलं आहे. बराच वेळा आपण काय करतो, जेव्हा बाही कमी होते किंवा जास्त होते, जेवढी जास्त होत असेल तेवढी तुम्ही कट करून टाकतात आणि ते त्याच्यामुळे इथे ही जी फिटिंग शिलाई आहे ती सरळ येत नाही. किंवा blouse मुंढा तुम्ही जर जास्त घेतला असेल तेव्हासुद्धा बाही कमी पडत असते आणि मग जो मुंढाचा जो भाग असतो ब्लाऊजचा तो तुम्ही कट करून टाकतात, बाही जिथेपर्यंत आहे तिथेपर्यंतच ठेवतात. त्याच्यामुळे सुद्धा इथे तुमची शिलाई ही थोडीशी कर्वमध्ये येऊ शकते, पण इथे अगदी बरोबर आलेली आहे. blouse मुंढा जास्त झाला होता तरीसुद्धा बरोबर हे वरती कट करून मग बरोबर शिलाईसुद्धा सरळ आलेली आहे. ह्याप्रमाणे blouse फिटिंग करायची. तुम्हाला हे blouse कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओत काही समजलं नसेल तेही सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.